ठाकरेनंतर शिंदेंचा नंबर लागू शकतो का, अशा चर्चा सध्या रंगल्या आहेत. पण सगळ्या गोंधळात शिंदे गटातील आमदारांचा पुढचा निर्णय नेमका कोणत्या घटकांवर ठरेल? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शिंदे गटातील आमदार भाजपकडे वळतील का की शिंदेसोबत राहतील, हा प्रश्न त्यांच्या डोक्यातील हिशोबावर अवलंबून आहे. या समीकरणात तीन मुद्दे नेहमी निर्णायक ठरतात. पहिला मुद्दा म्हणजे सत्तेतलं स्थान आणि पदाची हमी. सत्तेत राहिलं की निधी मिळतो, विकास कामं करता येतात, मतदारसंघात पकड मजबूत होते. त्यामुळे अनेक आमदारांचा तोल सत्तेच्या स्थैर्यावर असतो. दुसरा मुद्दा म्हणजे पुढचं राजकीय भवितव्य. पुढच्या निवडणुकीचं तिकीट मिळेल का, राजकीय स्थान टिकेल का, हा विचार ते आधी करतात. भवितव्य सुरक्षित दिसलं तर पावलं त्या दिशेने वळतात. तिसरा मुद्दा म्हणजे स्थानिक समीकरण. मतदारसंघातील गटबाजी, समाजाचं समर्थन, स्थानिक नेत्यांचा दबाव या सगळ्या गोष्टी ठरवतात की आमदार कुठे उभे राहतील. या तिन्ही घटकांच्या आधारेच ठरेल शिंदे गटातील कोण भाजपकडे झुकणार आणि कोण शिंदेसोबत ठाम राहणार. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.